नमस्कार. सध्या जगभर चालू असलेल्या covid19च्या पॅन्डेमिकमुळे आपल्यापैकी अनेकांना घरात थांबावं लागतंय. एक दिवस दोन दिवस सुट्टी असली की आपण एन्जॉय करतो, पण आपल्याला किती दिवस घरात थांबावं लागेल हे आता माहीत नाही. तेव्हा घरात दिवसभर 24 तास एकत्र राहणे, घरात स्थानबद्ध असल्यासारखी आपली स्थिती आहे. तर या काळात आपलं मानसिक आरोग्य कसं राखायचं, त्यासाठी काय करायला हवं? आपलं मानसिक आरोग्य आपण योग्य राखलं की त्याचा आपला रोगप्रतिकारक शक्तीवरही परिणाम होतो. पहिला नियम हा की दिनक्रम, दिनक्रम, दिनक्रम. दिवसाला काहीतरी स्ट्रक्चर असायला हवं. दिवसामध्ये आपण कुठली कामं कधी करावी हे ठरवून ठेवायला हवं. तेव्हा हे दिनक्रम, काहीतरी वेळापत्रक गरजेचं आहे. हे वेळापत्रक मिनिट टू मिनिट नको, दिवसातल्या 7-8च गोष्टी तुम्ही ठराविक वेळेला केल्या तरी पुरेशा आहे. पण उठण्याची वेळ मात्र तीच ठेवा. नेहमी तुम्हाला सकाळी 6ला उठायचा कंटाळा आहे पण कामासाठी उठावं लागतं तर 7ला उठा, पण ती वेळ बदलू नका. दुसरा नियम असा की या काळात तुम्ही अनेकदा TV बघाल, मोबाईल बघाल किंवा इतर काहीतरी नेटफ्लिक्सवर बघाल, तर तास दीड तास जर तुम्ही काहीतरी पिक्चर बघताय, यूट्यूब व्हिडिओ बघताय, तर त्यानंतर अर्धा तास तरी शारीरिक काम करा. शारीरिकदृष्ट्या सक्रिय असणं अत्यंत आवश्यक आहे, व्यायाम आवश्यक आहे. पडून राहू नका. अंथरुणात अनेक तास पडून राहणं हे आरोग्याला चांगलं नाही. सारखी दिवसभर मुलांच्या मागे भुनभुन लावू नका. ज्या ज्या गोष्टींची आपल्याला काळजी वाटते किंवा कधी काय वाटते की या समस्या आहेत, एक चहाची वेळ किंवा जेवणाची वेळ कुठल्या तरी वेळेच्या आधी ती 10-15 मिनिटं त्याला द्या आणि त्याच वेळी त्यांची चर्चा करा. यानंतर महत्त्वाची गोष्ट की आपल्याला अनेकदा 24 तास एकत्र राहणं जमत नाही, त्यातून काहीतरी स्ट्रेस निर्माण होतो आणि हे नॅचरल आहे. पती पत्नी असले, प्रेमाची माणसं असली तरी दिवसेंदिवस क्लोज स्पेसमध्ये एकत्र राहणं हे स्ट्रेसफुल असू शकतं. त्यासाठी काय करता येईल, तर एक वेळ ठरवून घ्या की जेव्हा तुम्ही एकमेकांशी बोलणार नाही. दुपारी 12 ते 4 ही मौनाची वेळ, असं काहीतरी ठरवलं की तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर काय कराल, तर घरातली कामं जी आहेत ती जेवढी जास्त करता येतील तेवढी करा, पण यामध्ये नेहमी घरात जी कोणी कामं करणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं ऐका. मुलांना किंवा पुरुषांना जर घरात काम करायची सवय नसेल तर गृहिणीचं मार्गदर्शन घ्या आणि तिला ठरवू देत. यानंतर महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला अनेक छंद माहीत असतील किंवा तुमच्या मनात काहीतरी असेल की आपण हे करायला हवं होतं, ते करायला हवं होतं, तर ते छंद जोपासा.
एक अजून सोपी गोष्ट म्हणजे कृतज्ञता डायरी. म्हणजे आपल्याला कोणी कोणी कधी कधी काय काय मदत केली आहे हे आठवून आपण त्यांना एक सोपा मेसेज टाकणं की अरे आठवतं का, त्यावेळी मी खूप अडचणीत होतो, तू मला मदत केलीस, खूप बरं वाटलं, काय चाललंय. तेव्हा व्यक्तिगत मेसेजेस पाठवा, व्यक्तिगत फोन कॉल करा. व्हॉट्सअपवर जेव्हा आपण ग्रुपवर काही बोलतो तेव्हा त्याला बऱ्याचदा डेप्थ नसते, तेव्हा व्यक्तिगत मेसेज टाकणं अगर जर शक्य असेल तर ते करा. यानंतर काय कराल तर घरामध्ये फिजिकल स्पेस कधी कधी ठेवणं शक्य नसतं आणि घराबाहेर पडायचं नाही याचा अर्थ आपण लोकांच्या संपर्कात यायचं नाही, पण तुमच्या घराच्या इमिजिएट बाहेर जर तुम्हाला एकटं फिरायला जागा असेल तर 10-15 मिनिटं तुम्ही जर एकटे फिरू शकत असाल तर ते करा. घरामध्ये छोटीशी बाग असेल किंवा कुंड्या असतील त्यांची काळजी घ्या. घरातली जुनं कामं काढता येत असतील तर ती कामं काढा. यानंतर महत्त्वाची एक गोष्ट की आपल्यापैकी अनेकांना जर ध्यान करायची सवय असेल तर ध्यानाची वेळ नक्की करा आणि त्यावेळी ध्यान करा, योगासनं करा. या सगळ्या गोष्टींबरोबर आपण इतरांना जर कुठे काहीतरी थोडीफार मदत करू शकलो तर तीही करा. प्रत्यक्ष फिजिकल कॉन्टॅक्ट न होता आपण जर आपल्या शेजारपाजारच्यांना किंवा इतरांना काही मदत करू शकलो तर त्यानेही आपलं मानसिक स्वास्थ्य सुधारतं, कारण इतरांना मदत करण्यामध्ये एक विशेष प्रसन्नता असते. घरातून जे लोक काम करणार आहेत त्यांनी जर 12 ते 4 ते ऑफिसचं काम करणार असतील तर त्या काळामध्ये घरच्यांनी त्यांना हे ऑफिसलाच आहेत असं ट्रीट करा. त्यावेळी त्यांच्याशी बोलू नका. म्हणजे एक त्यामध्ये स्ट्रक्चर निर्माण होतं, एक टाइम टेबल निर्माण होतं. तेव्हा ह्या होत्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आपण आपलं मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी करू शकतो. सोशल डिस्टन्सिंग अत्यंत महत्त्वाचं आहे, हँड सॅनिटायझेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट जी अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून ती शेवटी सांगतोय, ती म्हणजे घरातल्या ज्येष्ठांची काळजी घ्या. तरुण आणि वृद्ध दोघांनाही या रोगाची बाधा होण्याची शक्यता तेवढीच असते, पण वृद्धांना त्याचे परिणाम जास्त असतात, त्यांच्यासाठी हा आजार जास्त घातक आहे. म्हणून वृद्धांची काळजी विशेष घ्या. जर तरुण घराबाहेर जात असतील तर आल्या आल्या वृद्धांना काही मदत करण्याच्या आधी हात स्वच्छ धुवून घ्या. तेव्हा वृद्धांची काळजी अत्यंत महत्त्वाची आहे हे लक्षात ठेवा. ही सगळी जर काळजी आपण घेतली, आपला दिनक्रम ठेवला, थोडा व्यायाम केला, लोकांच्या संपर्कात राहिलो, म्हणजे फोनच्या थ्रू, व्हॉट्सअप थ्रू, प्रत्यक्ष फिजिकल संपर्क टाळला, तर मला असं वाटतं की आपण या काळामध्ये आपलं मानसिक आरोग्य राखू शकतो आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवू शकतो. त्याचबरोबर आपण काही विधायक प्रॉडक्टिव्ह कामही करू शकतो, घरातलं, बाहेरचं, ऑफिसचं. तेव्हा सर्वजण काळजी घेऊयात. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.